फक्त 1 कप पोह्याचा वापर करून चौपट फुलणारे खुसखुशीत अगदी कोणालाही जमतील एवढ्या सोप्या पद्धतीने पोह्याचे पळी पापड कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. हे पापड वाळवण्यासाठी उन्हाची सुद्धा गरज नाही. फॅन खालीच 1 ते 2 दिवसात पापड हे मस्त असे वाळले जातात. पहा किती चौपट असा पापड फुलला आहे. अगोदरचा वाळलेला पापड मी तुम्हाला दाखवते, त्यावरूनच तुम्हाला अंदाज येईल किती मस्त असा चौपट फुलला आहे. अगदी झटपट हे पापड तयार होतात, कोणीही करू शकेल इतके सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला पापड दाखवणार आहे. कमी तेलकट हे पापड होतातच, त्याचबरोबर अगदी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारे पापड तयार होतात. चला तर मग लगेचच सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. पोह्याचे पळी पापड बनवण्यासाठी मेजरमेंट कपचा वापर करून मी इथे 1 कप भरून जाड पोहे घेतले आहेत. नेहमी आपण जे कांदे पोह्यासाठी पोहे वापरतो त्याचाच वापर इथे मी केला आहे. आता हे पोहे आपल्याला मिक्सरमध्ये घालून बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला पोहे भाजण्याची गरज नाही, कारण पोहे भट्टीमध्ये अगोदरच भाजलेले असतात, त्यामुळे पुन्हा इथे मी पोहे भाजणार नाही. मिक्सरमध्ये छान असे बारीक करून घ्यायचे. आता ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आपण 1 कप पोहे इथे घेतलेले, त्याच कपाचा वापर करून आधी 1 कप मी इथे पाणी घालणार आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला चांगलं गुळगुळीत पेस्ट होईपर्यंत फिरवून घेणार आहे. इथे 1 कप पोह्याने 1 कप पाणी पूर्णपणे शोषून घेतलं आहे, त्यामुळे आणखीन 1 कप पाणी घालून आपल्याला मिक्सरला पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे. इथे मी 2 कप पाणी घालून अशी छान पोह्यांची बारीक मऊसूत गुळगुळीत पेस्ट केली आहे. आता ही पेस्ट आपल्याला एका जाड बुडाच्या कढईमध्ये काढून घ्यायची आहे. शक्यतो जाड बुडाचं पातेलं किंवा कढईचाच वापर करा, कारण आपण जेव्हा हे मिश्रण गॅसवर शिजवत ठेवू तेव्हा ते मिश्रण तळाला लागण्याची शक्यता असते किंवा करपू शकतं, म्हणून शक्यतो जाड पातेलं किंवा कढईचा वापर करायचा. आता मिक्सरला जी पेस्ट चिकटून राहिली आहे त्यामध्ये 1 कप पाणी घालून मी मिक्सर पुन्हा एकदा फिरवून घेणार आहे आणि ही पोह्याची पेस्ट या कढईमध्ये मी घालणार आहे, म्हणजे आपला मिश्रण वाया जाणार नाही. इथे आतापर्यंत आपण 3 कप पाणी वापरलेलं, यामध्ये आणखीन 2 कप पाणी आपल्याला घालायचं आहे, म्हणजे आपल्याला एकूण 5 कप एवढं पाणी घालायचं आहे. 1 कप पोह्याला 5 कप पाणी. आता हे मिश्रण एखाद्या पळीने किंवा विस्करने असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहणार नाहीत. हे बघा, सर्व मिश्रण असं व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर हे असं दिसतं, अगदी पातळसर पाणी पोह्याचं दिसतं. आपण कढई गॅसवर ठेवण्याआधीच थंड पाण्यातच असं मिश्रण घालून व्यवस्थित मिक्स केलं आहे, कारण गरम पाण्यात जर असं मिश्रण घातलं असतं तर त्याच्या गुठळ्या बनवू शकतात.
आता ही कढई गॅसवर आपल्याला ठेवायची आहे आणि ह्यामध्ये पाव चमचा भरून मी पापडखार घालणार आहे. पापडखार घातल्यामुळे पापड खूप जास्त फुलले जातात आणि चवसुद्धा छान येते. पापडखार घालायलाच पाहिजे असं नाही, पळी पापडमध्ये पापडखार नाही घातला तरी चालेल, पण पापडखार घातलात तर खूपच मस्त पापड होतात. आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. थोडंसं कमीच मीठ घालायचं, कारण पापड वाळले की पाण्याचा अंश कमी होऊन ते खारट बनू शकतात. त्यामुळे नेहमी वाळवणीच्या पदार्थामध्ये चवीप्रमाणे मीठ घालतो त्यापेक्षा थोडंसं कमीच मीठ घालायचं. आता गॅस हा मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि आपल्याला सतत पळीने खालून वर असं मिश्रण ढवळायचं आहे. खालून वर ढवळलं नाही तर खाली आपलं मिश्रण लागू शकतो आणि गुठळ्या बनू शकतात, त्यामुळे सतत असं ढवळत राहायचं आहे. इथे साधारण 5 मिनटं झाली आहे, मिश्रण थोडंसं आपलं घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. आता मिश्रणाला छान उकळीसुद्धा आली आहे. ह्या स्टेजला आपल्याला गॅस मंद आचेवर करायचा आहे, कारण मिश्रण बाहेर येऊ शकतं आणि अंगावरसुद्धा उडू शकतं. आता पुन्हा आपल्याला असं सतत ढवळून मिश्रण परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत थोडंसं घट्टसर होत नाही तोपर्यंत मिश्रण परतायचं आहे. हे मिश्रण होण्यासाठी साधारण 10 ते 15 मिनटं आपल्याला लागतात. चांगलं व्यवस्थित मिश्रण 10 ते 15 मिनिटांनी घट्ट होतं आणि पोहेसुद्धा व्यवस्थित शिजले जातात. इथे 15 मिनटं झाली आहेत, मिश्रण आपलं व्यवस्थित शिजलं गेलं आहे आणि थोडंसं कमीसुद्धा झालं आहे, घट्ट झालं आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे आणि ह्यामध्ये अर्धा ते 1 चमचा भरून जिरा घालणार आहे. जिरं तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता, नाही घातलं तरी चालेल, पण जिऱ्यामुळे एक छान स्वाद येतो. इथे मी गॅस बंद करूनच जिरं घालणार आहे, कारण जर शिजवताना आपण जिरे घातले तर पापडाचा रंग बदलला जातो. जिरे तुम्हाला घालायचे नसतील तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा चिली फ्लेक्स किंवा अगदी मिरची पावडरसुद्धा घालू शकता. तुम्हाला जे आवडेल ते घालू शकता किंवा नुसतेच प्लेन पापड ठेवले तरी चालेल, तसे सुद्धा मस्त लागतात. हे मिश्रण शिजवण्यासाठी मला एकूण 15 मिनिटं लागली आहेत. पहिले 5 मिनिटं मी मध्यम ते मोठ्या गॅसवर मिश्रण शिजवलं आणि एकदा उकळी आल्यानंतर मंद गॅसवर 10 मिनिटं शिजवलं आहे. पूर्ण मिश्रण शिजवू द्यायचं तरच आपले पापड हलके आणि खुसखुशीत होतात. आता हे मिश्रण खूपच गरम आहे, त्यामुळे आणखी 5 ते 10 मिनिटं आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे, मगच आपल्याला पापड घालायचे आहेत. कोमट झाल्यावर मिश्रण आणखीन थोडंसं घट्ट होईल. इथे बघा 5 ते 10 मिनिटं झाली आहेत आणि आता मिश्रण तुम्ही बघू शकता थोडंसं घट्टसर झालं आहे. एवढंच आपल्याला मिश्रण पाहिजे आहे, यापेक्षा घट्ट मिश्रण करायचं नाही, नाहीतर पापड आपल्याला घालता येणार नाहीत आणि ह्यामध्ये गुठळ्या लगेचच बनू शकतात. आता इथे मी प्लॅस्टिकची जाड पॉलिथिनची पिशवी घेतली आहे. ह्यावर एक एक पळी भरून मी पापड घालणार आहे आणि हलकंसं गोल फिरवून घ्यायचे. खूप जास्त पातळ करायचे नाहीत पापड, थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत, कारण वाळल्यानंतर हे अतिशय पारदर्शक पापड बनतात आणि पातळ होतात. पापड घालतानाच तुम्ही जर पातळ मिश्रण घातलं तर मग पापड खूपच पातळ बनतील आणि मग ते प्लॅस्टिकच्या पिशवीला चिकटू शकतील. त्यामुळे मध्यम अशी कन्सिस्टन्सी असलेले जाडसरच पापड घालायचे. पापडांचा आकार मात्र तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. छोटे पापड बनवायचे आहेत, मोठे, मध्यम, तुमच्या आवडीप्रमाणे करायचे. मी इथे थोडेसे मोठ्या मध्यम आकाराचे पापड बनवणार आहे. छोटे पापड बनवले तर अगदी 50 ते 60 पापड 1 कप पोह्यामध्ये तयार होतात. मी इथे सर्व पापड असे प्लॅस्टिकवर घालून घेतले आहेत. मोठ्या आकाराचे पापड मी तयार केले आहेत. हे पापड साधारण 38 ते 40 एवढे तयार झालेत. छोट्या आकाराचे पापड 50 ते 60 तयार होऊ शकतात. आता हे पापड असे घातल्यानंतर फॅन खालीच आपल्याला वाळत ठेवायचे आहे आणि थोडेसे पापड असे फॅन खाली बघा एक दिवसातच वाळले गेले आहेत. हे पापड मी दुपारी घातलेले आणि संध्याकाळी बघा थोडीशी रात्रच व्हायला आल्यावर पापड कसे कडा सुटले आहेत. कडा व्यवस्थित अशा कोरड्या झाल्या आहेत. अशा कडा कोरड्या झाल्या की आपल्याला हे पापड असे उलटवून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने वाळवून द्यायचे आहेत. खूप जास्त पापड असे कोरडे करून घेतले वाळेपर्यंत तर मग ते काढता येणार नाहीत आणि तुटून जातील. त्यामुळे खालून थोडेसे ओलसर असतानाच हे पापड आपल्याला काढायचे आहे आणि दुसऱ्या बाजूने वाळवून घ्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी व्यवस्थित पापड वाळले जातात. दुसऱ्या दिवशी बघा पापड किती छान आपले वाळले गेले आहेत. अगदी पारदर्शक पापड झाला आहे. म्हणून मी आधीच सांगितलेलं तुम्हाला खूप जास्त पातळ घालायचे नाही, थोडेसे घट्टसरच घालायचे पापड, जाडसर घालायचे म्हणजे ते व्यवस्थित असे पारदर्शक पातळ बनतात. आता हे पापड आपण तळून घेऊयात. कढईमध्ये चांगलं तेल कडकडीत गरम करायचं आणि मोठ्या आचेवरच आपल्याला हे पापड तळून घ्यायचे आहेत. हे बघा किती छान असा पापड लगेचच मस्त फुलला गेला आहे. अगदी खुसखुशीत पापड हे तयार होतात आणि छान असे चौपट फुलले जातात. अशाच प्रकारे मी सर्व आणखीन 2-3 पापड तळून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि प्रेशिताज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑल बटन दाबा जेणेकरून माझ्या सर्व रेसिपी तुम्हाला पाहता येतील. हे बघा इथे 4-5 पापड मी तळून घेतले आहेत. पापडाचा आकार तुम्ही बघू शकता आणि हे जे आपण वाळलेले पापड आहेत ते बघू शकता. अगदी मस्त पापड फुलले आहेत आणि अजिबात तेलकटसुद्धा झाले नाहीत. चौपट आपला पापड फुलला गेला आहे. हा पापड मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. अगदी बोटानेही तोडता येईल एवढे खुसखुशीत तोंडात विरघळणारे आपले पापड तयार होतात. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने पोह्याचे पळी पापड करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून सुद्धा कळवा. बनवायला तर अतिशय सोपे आहेत आणि खायला तितकेच स्वादिष्ट. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट झटपट आणि महत्त्वाचं म्हणजे भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.